मनोज जरांगे पाटील भूमिकेवर ठाम, मुंबईच्या दिशेनं रवाना. मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. आंदोलन मार्गावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. 26 जानेवारीला मराठा आंदोलक मुंबईत धडकणार आहेत. मराठा आंदोलकांसह मनोज जरांगे पाटील आज मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. यासाठी सर्व तयारी झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. मनोज जरांगे पाटील म्हणाले, आम्हाला मुंबईकडे गेल्याशिवाय पर्याय नाही. आरक्षणाची झुंज देण्यासाठी आम्ही मुंबईकडे निघालो आहोत. 7 महिने सरकारला आम्ही वेळ दिला. मराठा समाजाची एकजूट तुटू देऊ नका. घराघरातील मराठ्यांनी 26 जानेवारीला घराबाहेर पडा. मराठा समाजाने मला साथ द्या. मराठ्यांचा मुंबईत कोटींचा आकडा दिसू द्या. मुंबईत आम्ही खिंड लढवणारच. शेवटची लढाई ही आरपारची. आता घरात राहू नका. कुणालाही त्रास होईल असं वागू नका. शांततेत आंदोलन करा. उद्रेक करणाऱ्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. येताना आरक्षण घेऊनच येणार. शांततेत आंदोलन करणार. उपोषण करत मुंबईकडे निघणार. सरकारसोबत आत्ता माझं कुठलंही बोलणं झालेलं नाही. माझ्या समाजाला विचारून मी निर्णय घेईन. आंतरवालीतून आमरण उपोषण करत मुंबईकडे रवाना होणार. मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेत काहीच घडत नाही. पायी चालताना रॅलीत कुठलाही वाद घालू नका. सरकार किती निर्दयी झालंय. सरकार गादीवर बसलेलं आहे आणि आम्हाला आरक्षण दिलं दिलं जात नाही आहे. मराठा मुलांच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आहे. मी असेन नसेन माहीत नाही, पण मराठ्यांना आरक्षण मिळायला हवं. काही झालं तरी चालेल, आता माघार नाही, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
लाट तर मराठ्यांची आहेच, परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही, मी समाजात असं तर मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची. मी आता छातीवर गोळ्या जरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मी रात्रभर झोपलो नाही. आता शेवटच्या मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसं मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघतंय हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाज सुद्धा मी बघायला पाहिजे, परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलंय की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालो. फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता 9 वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजात मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.